बातमी मिळाली होती सदर जो जखमी युवक आहे त्याचं नाव राहुल अशोक चव्हाण असून ते आउट ऑफ डेंजर आहेत ते, ते सध्या दवाखान्यामध्ये त्यांचा उपचार चालू आहे आणि जो अज्ञात दिसम त्यांच्यावर फायरिंग करून तिथून पळून गेलेला होता त्या अनुषंगाने पुणे जिल्हा नियंत्रण कक्षामार्फत पुणे जिल्हामध्ये दौंड त्याच्यानंतर यवत उरळीकांचन नगर तसेच सोलापूर ग्रामीण सोलापूर शहर आणि उस्मानाबाद अशा वेगवेगळ्या शहरामध्ये नाकाबंदी इमिडिएटली लावण्यात आलेली होती त्या अनुषंगाने फायरिंग करून गेलेला इसम हा नगर पोलीस स्टेशनच्या दिशेने गेला होता आणि तिथल्या नाकाबंदीमध्ये तेथील प्रभारी अधिकारी राजकुमार डुंगे यांनी त्या इसमाला ताब्यात घेतलेला आहे आणि फायरिंग करणाऱ्या इस्माने जे फायर केलेले वेपन आहे ते पण ताब्यात घेतलेलं आहे या अनुषंगाने जखमीकडे अधिक विचारपूस केली असता जे सिरसुळी गाव आहे त्या गावातील हे सर्वजण असून जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांनी आज रोजी हल्ला केलेला आहे त्या आरोपीला आम्ही तासाच्या आत ताब्यात घेतलेला आहे तसेच माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण श्री पंकज देशमुख सर यांच्या अंतर्गत जे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये मोहीम राबवलेली आहे त्यामध्ये सप्टेंबर जिल्ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये एकूण बारा वेपन जमा केलेले असून आज सकाळीच माननीय पोलीस अधीक्षक महोदयांनी एकूण सात वेपन चा होती त्या नगर चे तीन बाबत सप्टेंबर जमा धन्यवाद जो आरोपी निष्पन्न झालेला आहे त्याचं नाव धीरज उर्फ सोन्या हनुमंत चोरमुली अजून आजुन, याच्यामध्ये अजून आहेत असं समजत त्याच्यामध्ये आता फिर्यादीची फिर्याद फिर्या देना आणखी चालू आहे आता ही पोलीस स्टेशनने आणि या सगळ्या पथकाने केलेली चांगली कामगिरी जे दोन तासाच्या आतमध्ये जे पकडलेलं आहे ते तुमच्या सगळ्यांच्या समोर येण्यासाठी ही फेस घेतलेली आहे या अनुषंगाने या वादाचं कारण या वादाचा उद्देश आणि याच्यामध्ये कोणकोण सामील आहे ते एफ आय आरच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाल्यानंतर पुढील तपास केला जाईल वेपन व्यतिरिक्त पोलिसांकडून काय अजून लागले एक वेपन आणि एक त्याचं चालवत असलेलं व्हेंकर मोटरसायकल आणि आरोपी ताब्यात घेतले सर बारामती असेल किंवा इंदापूर असेल आज सकाळची बारामतीमध्ये घटना जर बघितली तर तिथंही जे अल्पवीन आरोपी आहेत त्यांच्या माध्यमातून आज तिथं घटना घडली आज इंदापूरमध्ये फायर झालं ग्रामीण भागात पोलीस प्रशासन कमी पडतंय हे रोखण्यामध्ये पोलीस प्रशासन बिलकुल कमी पडत नाही आहे पोलीस प्रशासनाने धडाकेबाज कारवाई करत आहे बारा वेपन एका महिन्यामध्ये पोलीस प्रशासनाने सीज केलेले आहे बारामतीची जर घटना आपण बघितली तर ते अल्पवयीन मुलांना केलेलं कृत्य आहे आणि तिथेही त्या मुलाला ताब्यात घेतलेलं आहे तिथेही शुल्लक कारणावरून त्यांचे वादावादी झाले होते लक्षात घ्या की गुन्हे रोखण्यासाठी सर्व घटकांनी पुढे येणं गरजेचं आहे की शाळा कॉलेजेसमध्ये जे काही प्रकार होतात आपल्या मुलांची कोण संगत आहे सोबत आहे तो काय करतो याकडे आईवडिलांचं जास्त लक्ष असणं गरजेचं असतं शिक्षक प्राध्यापकांचं लक्ष जास्त असणं गरजेचं असतं आमचे डी वाय एस पी एकवीस तारखेला त्या कॉलेजमध्ये जाऊन गुन्ह्याच्या संदर्भात अवेअरनेसच्या संदर्भात नऊ दिवसापूर्वी त्याच सेम कॉलेजमध्ये जाऊन मार्गदर्शन देऊन आलेले होते आणि त्या मार्गदर्शनमध्ये हे सगळे स्टुडंट त्या ठिकाणी होते आजचा जो पीडित आहे तो पण होता आणि विधी संघर्षग्रस्त पालक जे ते पण होते पण यामध्ये पोलीस कुठेही कमी पडत नाही गुन्हे घडतात आणि त्याचं डिटेक्शन करण्याचं काम आमचं आहे प्रिव्हेन्शनच्या दृष्टीनं बारा वेपन जमा केलेले आहे आणि त्यामध्ये निश्चितच पोलीस दलाने चांगली कामगिरी केलेली आहे आणि करत राहणार त्यासोबतच या अल्पवयीन मुलं जे काही करत आहेत त्या दृष्टीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक अवेअरनेस प्रोग्राम म्हणून शाळा कॉलेजेसला भेट देणे आणि तिथल्या शिक्षकांसोबतच विद्यार्थ्यांचं विद्यार्थिनींचं चांगलं समुपदेशन करणे हा आमचा एक ठोस कार्यक्रम पुढल्या एक महिनाभरात आम्ही राबवणार आहोत यामध्ये सर्व घटकाने लक्ष देणं गरजेचं आहे प्राध्यापक वर्ग असतील शिक्षक वर्ग असेल किंवा पालकवर्ग असेल त्यांनी आपले जे मुलं आहेत अठरा ते वीस वयोगटातले असतील कोण अल्पवयीन असतील पौगंडाव असतील जे मुलं म्हणतो त्यांच्या कृतीकडे लक्ष दिलं पाहिजे त्यांच्या संगतीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यामुळेच सगळे गोष्टी ये नियंत्रणात येऊ शकतात असं आमचं मत आहे मुख्यमंत्री अजित पवारांनी मध्यंतरी गेल्या पंधरावाड्यामध्येच बारामतीमध्ये आव्हान केलं होतं पोलीस प्रशासनाला की वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी ठोस पावलं उचलली मात्र आजची घटना जर बघितली तर बारामती नव्हे तर महाराष्ट्राला हजरवणारे भले ती अल्पवयीन असतील आता यापुढे अशा घटना घडूच नाही यासाठी काय ठोस पावलं उचललं जाणार आहेत का पुढे तेच मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही याच्यामध्ये जे मेजर घटक आहे अल्कोहीन मुलं जी म्हणतो आपण ते शाळा कॉलेजेसमध्ये आहेत प्रत्येक शाळा कॉलेजेसला भेट देणार त्या ठिकाणी मुलांचं अवेअरनेस करणार त्यांना गुन्ह्याबाबत जे बाल लैंगिक अपराध आहेत त्याच्याबाबत आणि इतरही अनुषंगाने काय परिणाम होतात याच्याबाबत अवेअरनेस करण्याचं आमचं काम आहे ते अवेअरनेस आम्ही करत राहणार या सेम कॉलेजेसमध्ये सुद्धा आम्ही आठ नऊ दिवसापूर्वी तिथे जाऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात आलेलं होतं आज जो गुन्हा त्या ठिकाणी घडला तो सर आणि त्या एरियामध्ये नेहमी असे होतात गेल्या वेळेस काही भांडणं पोलीस धर्तीवालीच मुलं होती त्यांची भांडणं झाली पण ते काही विषय असे सोडून दिले प्रशासन थोडंसं पाऊल ठोस पाऊल उचललं पाहिजे एरिया कुठलाही असू द्यामध्ये काही दिवसापूर्वी एक अत्याचाराची घटना झाली होती एकूण त्याच्यामध्ये पंधरा आरोपी निष्पन्न केलेले आहेत हा सर्व गट तोच आहे आणि गुन्हे घडले की कारवाई होणार गुन्हेगार गजाआड करणार आणि स्ट्रिक्ट प्लेक्शन करणार आहे आहे बरोबर या उद्देशानं मी या निमित्तानं मी आवाहन करतो की वाढदिवस चौकामध्ये साजरे करणे गळ्यामध्ये कुठले तरी पिवळे कंडे घालणे त्याचे मोठमोठे बॅनर लावणे त्यासोबतच पोयता बिता घेऊन त्याचं शस्त्र प्रदर्शन करणे त्याची रील्स सो वगैरे सोशल मीडियावर टाकणे त्याचा स्टॅटस ठेवणे हे सगळे प्रकार जर होत असतील आणि ते आम्हाला शेअर केल्यानंतर अशा सगळ्या गुन्हेगारावर स्ट्रिक्टर हे गुन्हेगार बॅनर टाकतात खरंय पण याला सगळे नगरपालिका जबाबदार तेवढी जबाबदार कारण आता जर मागल्या दहा दिवसापूर्वी बघितलं होतं जवळजवळ सत्तर ऐंशी बॅनर इंदापूर शहरामध्ये होते ऐंशी बॅनरला परवानगी आपल्या इंदापूर नगरपालिकेची आहे का त्याला जर गुन्हेगारीचं उदात्तीकरण अजिबात खपवून घेतलं जाणार नाही आमच्या मार्फतीने बरोबर जे काही डॅमेज टू पब्लिक प्रॉपर्टी ऍक्ट हा कायदा आहे आणि बिना परवाना जर अशा पद्धतीचे बॅनर गुन्हेगार जर लावत असतील तर अशा गुन्हेगारांना आम्ही गजाड करणार त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करणार